नाटकी मंडळींच्या सोंगांना बळी पडू नका, आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन. तुर्केवाडी इथं ईदगाह परिसर सुशोभीकरण कामाचा आमदार पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. निवडणुका आल्या की गुडघ्याला बाशिंग बांधून पायाला भिंगरी लागल्यासारखे अनेक जण फिरत आहेत. सुगीत जसा नंदीबैल येतो तसे ते येत आहेत, मात्र गेले 4.5 वर्ष ते कुठं होते असा सवाल करत अशा नाटकी मंडळींच्या सोंगाला बळी पडायला चंदगडची जनता दुधखुळी नाही, त्यामुळे अशा लोकांना खड्यासारखं बाजूला करा असा खोचक टोला नाव न घेता आमदार राजेश पाटील यांनी डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना लगावला. तुर्केवाडी इथं ईदगाह परिसर सुशोभीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सरपंच संजना ओळकर अध्यक्षस्थानी होत्या. प्रास्ताविक माजी सरपंच रुद्राप्पा तेली यांनी केलं, तर स्वागत उपसरपंच विश्वनाथ ढेकोळकर यांनी केलं. आमदार पाटील पुढे म्हणाले, आम्ही जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. कोणत्याही आमिषाला बळी पडून किंवा खोक्यांसाठी सत्तेत नाही गेलो, तर चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी मिळून विकास व्हावा हाच उद्देश ठेवून महायुतीच्या सरकारमध्ये सामील झालो. त्या माध्यमातून गेल्या 40 वर्षात जितका विकास झाला नाही तो गेल्या 4.5 वर्षात केला. आजपर्यंत जवळपास 1500 कोटींचा निधी या सत्तेच्या माध्यमातून आणू शकलो, याचं मला समाधान वाटतंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रियाज शेख यांनी केलं, तर नंदकुमार गावडे यांनी आभार मानले. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष जैनुद्दीन शेख, उपाध्यक्ष गुलाब शेख, सचिव नियाज शेख, खुतबुद्दीन शेख, हशीम शेख, माजी सरपंच रुद्राप्पा तेली, सर्व सदस्य नंदकुमार गावडे, गोपाळ गावडे, तुकाराम गावडे, मेहबूब शेख, प्रकाश सौदागर, ज्योतिबा हजगुळकर, बरमाण्णा अडकुरकर, तुकाराम कांबळे, गौस शेख, सदरुद्दीन शेख, रियाज अब्दुल शेख, रफिक मुल्ला, इस्माईल तोरगल, बादशाह शेख, सरफराज शेख, मलिक शेख, शिराज शेख, इसाक शेख यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.